कृपया करून सगळ्यांनी बसून घ्यावे. संस्कृती आहे आपली प्रकाशाची, संस्कृती आहे आपली प्रकाशाची, शीतलता आहे त्या क्षणकाची, दीप प्रज्वलनाने सुरुवात कार्यक्रमाची, हीच प्रथा आहे आपल्या भारतीय संस्कृतीची.
जगात जागृत देवता एकच, ती म्हणजे मानवता. या मानवतेचा दीप अखंड प्रज्वलित राहावा, त्यातूनच आजच्या जगाला स्नेहाचा प्रकाश मिळावा व आशेचा किरण.
आज संत रोहिदास महाराजांची सहाशे सत्तेचाळीसवी जयंती आम्ही निरा या ठिकाणी राष्ट्रीय चर्मकार महासंघ शाखा यांच्या वतीने साजरी करीत आहोत. गेल्या मागील वर्षापासून आम्ही निरेमध्ये जयंती सोहळ्याबरोबरच निरेतून पालखीतून रथातून पालखीची मिरवणूक आम्ही काढीत असतो. त्यामध्ये पंचक्रोशीतील सर्व बांधव भगिनी लहान सर्व लहान थोर सर्व मोठ्या संख्येने सहभागी होत असतात. त्याबद्दल त्या त्यानिमित्ताने मी सर्वांचे आमच्या चर्मकार समाजातील सर्वांचे मी खूप खूप धन्यवाद मानतो व मी थांबतो.
आज अ, श्री संत शिरोमणी रोहिदास महाराजांची सहाशे सत्तेचाळीसवी जयंती आहे. तरी निरा शहरामध्ये त्यांचा आम्ही विचारांचे कसे हे करता येईल त्याबद्दल हे करत आहे. तर संत शिरोमणी किती महान होते हे याच्यावरूनच कळते की संत मीराबाई यांसारख्या अद्भुत म्हणजे एक अ, अ, हे झालेल्या अ, सत्याची त्यांना जी अद्भुती झाली त्या मीराबाईंनी ह्यांना गुरु मानलेले आहे. म्हणजे ह्याच्यावरूनच आपल्याला त्यांचे हे समजते की ते म्हणतात की संत मिला रोहिदास, की मला संत रोहिदास महाराजांसारखे गुरु भेटले, की किती ठिकाणी भटकत राहिली, किती जणांमध्ये शोधलं, पण संत गुरु रोहिदास महाराजांना बघितलं आणि मी त्यांच्या पशी शरणागत झाली. म्हणजे आपल्या ह्यावरूनच समजते की ते किती मोठे संत आहेत की नुसतं जरी रोहिदास महाराजांचे काही विचार राहिले नसते आणि मीराबाईंचे हे वाक्य राहिले असते फक्त की रोहिदास संत मिले रोहिदास, तर ह्याच्यावरून त्यांची आपल्याला महानता समजते. तर त्यासाठीच आपण त्यांच्या विचारांवर चालले पाहिजे. समता, बंधुता आणि एकता की धर्माधर्मामध्ये फूट न पाडता मानवता आपण वापरली पाहिजे, ह्या विचारांचे ते होते आणि तीच विचारधारा आपण त्यांची वा चालवली पाहिजे पुढं.
नमस्कार. श्री संत रोहिदास महाराजांची जयंती आपल्या निरा शहरामध्ये माग दरवर्षी साजरी होते, पण मागच्या वर्षीपासून आपण निरेतून मोठ्या संख्येने अशी मिरवणूक काढली जाते आणि मागच्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी समाज बांधवांची लोकसंख्या वाढत आहे. दरवर्षी अशीच वाढत राहावी. थोर हुतात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, असे का म्हटले जाते? कारण की आज सहाशे अठ्ठेचाळीसवी जयंती आपली संत रोहिदास महाराजांची साजरी होते. यातूनच त्यांचे आदर्श विचार हे आपल्याला म्हणजे त्यावेळेस चांगल्या प प्रकारे होऊन गेले. त्यामुळे आपल्याला म्हणजे ते किती थोर होते हे आज त्यांच्या सहाशे अठ्ठेचाळीसव्या जयंतीनिमित्त आपल्याला समजून जाते. जय जय रोहिदास.
आज संत रोहिदास महाराजांची सहाशे सत्तेचाळीस पुण्य पुण्यतिथी जयंती. तर आपण आजच्या आधुनिक युगामध्ये फक्त एक आध्यात्मिक विचारधारा जागृत ठेवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करूया.
संत आज आमच्या चर्मकार राष्ट्रीय चर्मकार संघ निरा शाखा यांच्यातर्फे आम्ही सहाशे सत्तेचाळीसवी जयंती साजरी करत आहोत. तर आमची संत रोहिदास हे एक महान संत होते. म्हणजे ते देशात, विश्वात, जगामध्ये अगदी प्रसिद्ध. म्हणजे त्यांचे विचार हे म्हणजे आता आधुनिक काळातले विचार त्यांचे त्या त्यापूर्वी होते. म्हणजे सहाशे सत्तेचाळीस वर्षापूर्वी त्यावेळेस त्यांचा जो जन्म झाला त्याच्यानंतर ते लहानापासून म्हणजे त्यांच्या लहान मोठे होईपर्यंत त्यांचे विचार अगदी थोर असायचे. आणि इतके विचार थोर म्हणजे पुढचं त्यांना वि त्यांना विचार दिसायचे की की मग काय होणार आहे, माणूस कसा आहे. आणि त्यांचा एक ब्रीदवाक्य आहे, मन चंगा तो कटते मी गंदा. तर हे मन चंगा कटोते गंदा म्हणजे मनापासून हे जग, हे देश, हा राज्य आणि माणसामध्ये द्वेष, वाईट भावना ह्या सगळ्या मनापासूनच तयार होत असतात.
मग त्या त्यावेळेस त्यांनी संत रोहिदास महाराजांनी सांगितलं होतं की मन चंगा तो कठीण, म्हणजे मन हे पवित्र ठेवा. आणि ते पवित्र ठेवण्यासाठी आपण काय करायचं असतं, म्हणजे पवित्र आपण कशा पद्धतीने आपलं पवित्र झालं म्हणतर आपण कसं गंगेसारखं रूपांतर आपल्यामध्ये होतं, त्यासाठी त्यावेळेस त्यांनी संत रोहिदास महाराजांनी सांगितलं होतं. आणि डॉक्टर आंबेडकर साहेब ह्यांनी म्हणजे संत वि रोहिदास महाराजांचे विचार घेऊनच त्यांची पहिली दिल्लीमध्ये पाचशे पंचावन्न पंचेचावन्न पंचावन्न जयंती पहिली त्यांनी दिल्लीमध्ये साजरी केली. कारण त्यांना संत रोहिदासाचे विचार हे अगदी खूप खूप म्हणजे अगदी खोलात गेले होते, म्हणजे त्यांचे ते गुरु बनले होते. आणि त्यांच्या त्या विचारानेच ते आपल्या चर्मकार समाजांना ते खूप मानत असतात मानत असतात. आणि त्यामुळे स संत रोहिदास हे आमचे खरंच थोर संत.
जय देव जय देव जय रोहिदासा, जय देव जय देव जय रोहिदासा. कर्जा देवी संतोष दासजी, ते तुझे माता पिता, दीनदयाचा झाला तू दाता, अंधश्रद्धेचा सोडविला गुंता. जय देव जय देव जय रोहिदासा, जय देव जय देव जय रोहिदासा. नानक कबीर तुझे बाई, शिष्या झाली राणी मीराबाई. नाम जप सोपा मंत्र तू देई, एकच ईश्वर सर्वांचे ठाई. जय देव जय देव जय रोहिदासा, जय देव जय देव जय रोहिदासा. समानतेचा केला पुकार, मानव धर्म आधार, सुखी समाज केला साकार, चंपा समाजाचा झाला उद्धार. जय देव जय देव जय रोहिदासा, जय देव जय देव जय रोहिदासा. दीनदयाचा छळ संपला, सकाळ सज्ञान माहिती तुला. काशीमध्ये तू संघर्ष केला, गुरुपदाचा मान लाभला. जय देव जय देव जय गुरु, जय देव जय देव जय रोहिदासा. गाई लोटांगण दीन चरण डोळ्यात पाणी.